हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते छानच असाल. आज आपण बघणार आहोत मेथी गुळाच्या लाडूची रेसिपी, जी आमच्याकडे आषाढ महिन्यात माहेरवाशिणींना दिले जातात ते लाडू. पूर्वी म्हणजे मेथी, गूळ, खारीक, खोबरं एवढंच वापरलं जायचं, परंतु आता जशी आवड तशा या लाडवांच्यात विविध प्रकार ॲड होत गेले. म्हणजे आता आम्ही ते सगळं ड्रायफ्रूट्स, सीड्स, खारीक, खोबरं म्हणजे ऑल इन वन वापरून हे लाडू, पौष्टिक असे लाडू आपण बनवतो. तर त्याच्यासाठी प्रथम मी गहू छान असे चाळून स्वच्छ करून घेतले. त्याच्यानंतर मंद गॅसवर गहू हे छान लालसर होईपर्यंत भाजून घेतले आणि मग भाजलेले गहू थंड झाल्यावर चक्कीमधून दळून घेतले. लाडवांसाठी जे आपण गव्हाचं पीठ करतो ते जाड भरड राहिलं पाहिजे. माझ्याकडे घरघंटीत मी 2 नंबरच्या चाळणीवर हे गहू दळून घेतलेले आहेत. तुम्ही जर चक्कीवाल्या काकांना सांगितलं का लाडूसाठी पाहिजे तर ते छान असे गहू आपल्याला दळून देतात. आणि मग दळलेलं पीठ आहे, आपण गहू छान भाजलेले होते म्हणून इथे मी तूप टाकून थोडा वेळ फक्त असे थोडं अजून लालसर होईपर्यंत पीठ असं भाजून घेतलं सगळं तुपामध्ये. मी इथे हे 1 किलो गहू घेतलेले आहेत. 1 किलो गहू दळून घेतले. 1 किलो गव्हांसाठी मी 3 वाटी खोबरं किसून घेतलं आणि ते खोबरं पण म्हणजे असं छान असं लालसर होईपर्यंत मी मंद याच्यावर भाजून घेतलं. आणि मी असं मोठंच पातेलं घेतलेलं कारण की पीठ जास्तच होतं, मग त्याच्यातच सगळं जे भाजत गेले ते ॲड करत गेले. आता मी याच्यात खोबरं आणि डिंक परतळून घेतला. डिंक मी 200 ग्रॅम घेतलेला, तर डिंकही परतळून त्याच्यात म्हणजे त्याच्यात ओतून घेतलं. इथे आलीव मी 100 ग्रॅम तुपात परतळून घ्यायचं. तूप असं गरम झालं का फडफडलं का मग आलीव काढून घ्यायचं. जास्तही आलिवाला भाजायचं नाही तर ते कडू होतं. अशा प्रकारे मी एक एक जिन्नस सगळे भाजून घेऊन त्याच पातेल्यात ॲड करत गेले. खसखसही मी इथे 50 ग्रॅम घेतलेली आणि त्याच्यानंतर मखाणेही 100 ग्रॅम होते आणि मखाणे भाजून त्याची मी पावडर केली आणि मग त्या पिठामध्ये ॲड केली, कारण की मग अख्खे मखाण्याने मग लाडू वळले जात नाही. मग मखाणे छान असे भाजायचे, थोडे थंड झाले की मिक्सरला काढून घ्यायचे. मग मी त्या वेलची जायफळची पूड करून घेतली, तीही त्याच्यात ॲड केली. त्याच्यानंतर म्हणजे याच्यासाठी मी पाव किलो काजू, पाव किलो बदाम आणि अर्धा किलो खारीक पावडर घेतलेली. आता हे काजू बदाम आपल्याला असे थोडं थोडं तूप टाकून भाजायचे. भाजलेले काजू मिक्सरला काढून घ्यायचे आणि मग अशाच प्रकारे आपण बदाम पण भाजून घ्यायचे आणि मग भाजलेले बदामाची ही पावडर करायची. आणि खारीकाची पावडर ती मी रेडीमेडच आणलेली, पण रेडीमेड आणलेली पावडर पण मी जरा भाजूनच घेतली.
तुपावर थोडं तूप टाकून ती पावडर पण भाजून घेऊन आणि मग मी आपल्या त्याच्या पिठामध्ये मिक्स केले अशा प्रकारे. आणि काजू बदाम सगळे ड्रायफ्रूट्स ॲड केले आणि त्याच्यानंतर मी सगळ्या सीड्स पण ॲड केल्या. याच्यामध्ये आता मी आळशी घेतली, आळशी भाजून घेतली. मी सीड्स भाजताना तूप वापरलं नाही, सीड्स फक्त मंद याच्यावर थोडं थोडं भाजून घेतल्या. मग याच्यात मी पंपकिन सीड्स ॲड केलेले, आपले आळशीसुद्धा टाकून घेतली. आणि अशा प्रकारे सगळ्या सीड्स सगळं टाकल्यावर एवढं पीठ असं पातेलभर पीठ म्हणजे लाडवांचं प्रीमिक्स तयार झालेलं. आमच्याकडे एवढे लाडू का केले जातात, तर प्रत्येकाला भेट म्हणून हे लाडू देण्याची प्रथा आहे आणि म्हणून मग मी एवढे लाडूचं प्रीमिक्स एकदाच बनवलं आणि मग जसे होतील तसे लाडू आपण बनवायचे. इथे माझी मुलगी मला लाडू बनवण्याला मदत करते. आणि मेथ्या राहिलेल्या, कारण की माझ्या मुलांना अशा मेथ्या आवडत नाही, मग मी ज्यांना मेथीचे लाडू आवडतात त्यांच्यासाठी वेगळं बनवताना मेथीची पावडर टाकते. जे लाडूचं मिश्रण तयार झाले आहे ते सगळेच लाडू मी एका दिवसात काय बनवणार नव्हते. जो आता मी थोडासा गूळ होता तो कट करून घेतलेला आणि तो असा मी गुळाचा पाक करून घेतला. त्याच्यासाठी मी गूळ आधी तूप टाकलं, तुपामध्ये गूळ टाकला आणि थोडंसं शिजण्यासाठी पाणी टाकलेलं. आणि मग ते शिजल्यानंतर मी जेवढं त्या पाकामध्ये वळतील एवढंच पीठ घेतलं, बाकीचं मी नंतर करणार होते. आणि मग ते सगळं असं मिक्स करून घेतलं छान. आणि हे लाडू म्हणजे गरम गरम असतानाच वळवायचे, नाहीतर मग वळले जात नाही. म्हणून मग मी गरम गरम आहे तो मिक्स करून घ्यायला घेतले. आणि जेवढं त्या पाकात पीठ मावलं तेवढंच घेतलं, बाकीचं मी उर्वरित असे बॅच बॅचने करून घेणार. इथे मी आता तो लाडवांचं पीठ छान असं मिक्स करून घेते आणि थोडा हातांनीही मिक्स करायचं, कारण की जर कुठे काही गुठली वगैरे राहिली असेल तर ते असं सोडून घ्यायचं आणि मग लाडू आपण वळवायला घ्यायचे. असे छान दाबून दाबून बनवायचे, कारण की मग लाडू फुटायला नको. अशा प्रकारे छान आपले असे लाडू तयार झालेले आहेत. मी तेवढ्या गुळामध्ये 101 लाडू बनवलेले, बरोबर 101 झालेले. आणि अशा प्रकारे आपले छान असे मेथी गुळाचे लाडू रेडी आहेत विथ ड्रायफ्रूट्स. <laughs> चला मग, कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा नवीन व्हिडिओमध्ये. आणि उरलेलं पीठ मी असं डब्यामध्ये छान भरून घेतलेलं आहे.